अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा निर्णय काल निवडणूक आयोगाने दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह अजित पवार गटाचे असल्याचे आता निवडणूक आयोगाने सांगितले आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. गुलालाची मुक्त उधळण करत फटाक्यांची आतषबाजी आणि एकमेकांना मिठाई भरवत कार्यकर्त्यांनी अजित पवार तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
अरे आले गेले शंभर गेले, आले शंभर गेले शंभर, अरे आले शंभर गेले शंभर, अरे आले शंभर गेले शंभर, अरे आले शंभर गेले शंभर. अजित दादा तुम आगे बढ़ो.
दरम्यान संतोष पवार म्हणाले, हा विजय म्हणजे संविधानाचा विजय आहे. आमचे नेते अजित पवार यांच्या आजपर्यंतच्या पक्षासाठी केलेल्या परिश्रमामुळे संविधानाने न्याय दिला. या शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या शहराध्यक्ष संगीता जोगधनकर यांनी आनंद व्यक्त केला.
अजितदादांच्या बाजूने निर्णय दिला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधान आणि घटनेचा विजय आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यभर आनंदोत्सव साजरा करत आहे. आज सणाचा दिवस आहे. आज अजितदादांना निवडणुकाच्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून न्याय मिळाला असं आम्हाला सर्व जनसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. आदरणीय दादांनी घेतलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिला. त्यांच्या बाजून उभारलेले राज्यातले सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी आणि सामान्य कार्यकर्ता दादाच्या बाजूने उभारला. त्या सर्वांची पाहणी करून निवडणूक आयोगाने जो हा निर्णय घेतला तो निर्णयाचा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रेमी, राष्ट्रवादी पदाधिकारी सर्व त्यांचं स्वागत करतो.
आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व चिन्ह घड्याळ हे निकाल अजितदादांच्या बाजूने दिलेला आहे. मी प्रथमतः सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष म्हणून मी आणि माझ्यासोबत सगळे सहकारी महिला भगिनी सगळ्यांच्या वतीने निवडणूक आयोगाने जे काही निकाल दिलेला आहे त्याचा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आदरणीय अजितदादा पवार यांनी केवळ आणि केवळ विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय, त्यांच्या पाठीमागे असलेल्या आमदारांचा संच, महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना त्रेपन्न पैकी त्रेचाळीस ते चव्वेचाळीस आमदार हे अजितदादांच्या बाजूने उभे होते आणि संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमा- प्रमाणावर जनता अजितदादांच्या पाठीमागे आहे हे आज निवडणूक आयोगाच्या निकालाच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजितदादांनी घेतलेल्या निर्णयाच्या नंतर उठसूट अजितदादांच्या वर टीका करणाऱ्या त्या टीकाकारांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आज निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचाच आहे आणि चिन्ह अजितदादांचंच आहे हे निकाल देऊन अजितदादांच्या आणि आमच्या विरोधकांना हे मोठी चपराक मी या ठिकाणी मानतो.
आज लोकशाहीचा आणि संविधानाचा खऱ्या अर्थाने विजय झाला आहे असं आम्हाला वाटतंय आणि महाराष्ट्राची पूर्ण जनता दादांच्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दादा आम्हाला खूप आदर आदरणीय आणि प्रेरणास्थायी आहेत आणि महाराष्ट्राचा विकास जो दादांनी केलेला आहे त्यामुळे दादांचं सर्वत्र सर्व सर्वच ठिकाणी खूप जल्लोषाने आणि आनंदाने स्वागत होत आहे. धन्यवाद.
यावेळी ज्येष्ठ नेते शफी इनामदार, बिज्जू प्रधाने, सुजित अवघडे, प्रमोद भोसले, सलीम नदाफ, अनिल उकरंडे, महेंद्र वाडेकर, अनिल छत्रबंद, अमीर शेख, अनिल बनसोडे, खलील शेख, पवन पाटील, संजय मोरे, विनायक रायकर, नागेश निंबाळकर, नावेद पिरजादे, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, नावेद पिरजादे, किरण अवताडे, संदेश नारायणे, गौरव बरकडे, राजू बेळेनोरू, किशोर पाटील, मारुती तोडकरी, रमेश कारभारी, सरफराज बागवान, विजय दौलताबाद, समदानी मत्तेखाने, आमलेराज आबादीराजे, अमीर खतीब, शामराव गांगुर्डे, सौरभ काटकर, गिरीश पवार, अनिकेत पवार, शहाबाज अन्सारी, साहिल गवळी, अरबाज अन्सारी, प्रिया पवार, कांचन पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.